तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. या अगोदर या अगोदर आपल्याला एक विनंती असेल, तुम्हाला जर का ही बातमी आवडली तर बातमीला जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. आणि हो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका आणि तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत कमेंट करायला विसरू नका. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे कुत्र्याची शेपूट वाकडीच्या वाकडीच राहते, तिला किती सरळ करा शेपूट वाकडीच राहणार, सरळ होणारच नाही. होय, अगदी बरोबर ऐकलं, ती शेपूट वाकडीच राहणार. असं काहीसं उदाहरण देण्याचं म्हटलं तर आर एस एस किंवा भाजपा पक्ष तर यांचे विचार बहुजनांना त्यांच्या पायाशी कसं ठेवायचं, कसं ठेवलं जाईल असाच असतो. आर एस एस किंवा भाजप यांच्या विचारांशी कितीही बहुजनांनी तडजोड केली किंवा बहुजनांनी थोड्याशा स्वार्थापोटी भाजपमध्ये काम करायचं ठरवलं, जर काम करत असतील, परंतु त्यांना हे भाजप किंवा आर एस एस कधीच आपलं म्हणून घेत नाहीत किंवा फादर बॉडीत त्यांना मान सन्मान मिळत नाही. बहुजनांना तर न्याय अजिबातच देत नाही. तितकंच खरं आहे. काही लोक माझे मित्र आहेत भाजपमध्ये बहुजन काम करतात, ते म्हणतात काय करावं भाऊ, रडत करत ठीक आहे, आमचा नाईलाज आहे. त्यांची नावे मी एक्सपोज करू शकतो, पण त्यांनी मला भरोशावर कथन माझ्याजवळ कथन केलं आहे, म्हणून मला कसं सांगता येईल. असो, या संदर्भात एक बातमी तुमच्या समोर ठेवणार आहे. बातमी आहे बहुजनांबाबत. बातमी काय आहे ऐका. ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक हरी नरके यांनी देवेंद्र फडणवीस यांना खुले चॅलेंज केलं आहे. म्हणून सवाल असा उभा राहतो की फडणवीस साहेब महाआघाडीच्या नावाने चुना घालून बोंबा मारण्यापेक्षा प्राध्यापक हरी नरके यांचं आव्हान स्वीकारा. आणि हो, जाऊ द्या, होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी. प्राध्यापक हरी नरके असं म्हणतात, फडणवीसांनीच घालवले ओबीसींचं राजकीय आरक्षण. फडणवीस जरी गल्लोगल्ली आरोळ्या मारत असतील, आरोळ्या मारत फिरत असतील किंवा महाविकास आघाडीच्या सरकारने ओबीसींचं राजकीय आरक्षण घालवलं, परंतु प्राध्यापक हरी नरके यांच्या मते फडणवीस धांदात खोटं बोलत आहेत. म्हणून सवाल असा उपस्थित होतो की ओबीसी समाजाची फडणवीस दिशाभूल करत तर नाही ना? पुढे प्राध्यापक हरी नरके असं म्हणतात, फडणवीस यांनी त्यांच्या संपूर्ण कार्यकाळात वेळ आणि संधी असताना न्यायालयाने दिलेल्या मुदतीत ओबीसीच्या अहवालातील चुका आणि त्रुटी दुरुस्त केल्या नाहीत. हे त्यांनी मुद्दामून आणि जाणीवपूर्वक केले. त्यांना ओबीसीचं राजकीयच नाही तर सामाजिक आरक्षण सुद्धा त्यांच्या डोळ्यात खुपतं, म्हणूनच त्यांनी अहवालातील चुका सुधारित केल्या नाहीत. अहवालात दीड कोटी चुका होत्या, मात्र त्यातल्या सत्तर लाखाहून अधिक महाराष्ट्रातीलच चुका होत्या, त्या दुरुस्त का नाही केल्या हे फडणवीस यांनी सांगावं असं प्राध्यापक हरी नरके म्हणाले. फडणवीस या सरकारने थेट अधिसूचना काढावी, केंद्राचा डेटा मागवू नये असं का म्हणतात फडणवीस? आणि स्वतः एक आठ दोन हजार एकोणावीस ला केंद्राकडे डेटा मागितला होता, याचे उत्तर फडणवीसांनी द्यावं असं हरी नरके म्हणतात. केंद्रीय सामाजिक मंत्री रामदास आठवले यांनी त्यावेळी पत्र पाठवले होते की चुका दुरुस्त करून माहिती पाठवा. न्यायालयाने आठ आठवड्याची मुदत केली तरीही फडणवीस सरकारने दुरुस्ती अहवाल पाठवला नाही. न्यायालयाला माहिती वेळेत दिली नाही म्हणून ओबीसींचं राजकीय आरक्षण गेले, हे पाप फडणवीसांचं आहे असा आरोप हरी नरके यांनी केला. जी माहिती दोन हजार सोळा मध्ये जी माहिती दोन हजार सोळा मध्ये मोदी सरकारने बॅन केली तिची पावती तुम्ही महाविकास आघाडी सरकारवर का फाडता? संघ आणि भाजपला कोणतेच सामाजिक आरक्षण मान्य नाही, हाच अजेंडा ते चालवतात चालवत आहेत. मुर्दे ते पाडत आहेत आणि रक्त मात्र दुसऱ्यावर शिंपडत आहेत असे हरी नरके म्हणाले. माझे फडणवीसांना आव्हान आहे की महाराष्ट्राच्या जनतेला सत्य कळाले पाहिजे, त्यासाठी जाहीर आणि खुल्या चर्चेची माझी तयारी आहे असं सुद्धा हरी नरके म्हणाले. तीन महिन्यात डेटा जमवता येतो असं ते म्हणतात, तर मग तुमच्या सत्ता काळात साठ महिने तुम्ही काय केले ते सांगा फडणवीस. हे प्रश्न मी जाहीरपणे समाज माध्यमांमध्ये, वाहिन्यांवरून, टीव्हीवर सांगितले, विचारले, त्याची जाहीर उत्तर द्या, पळ काढू नका. आरक्षण मुक्त भारताचे तुम्ही पाईक असताना बहुजनांचा बुद्धिभेद आणि शब्दछल करण्याचा पिढीजात उद्योग का करताय? हिंमत असेल तर आमने सामने चर्चा करा, माझे आपणास त्याद्वारे ओपन चॅलेंज आहे. आपली सत्याला सामोरे जाण्याची हिंमत आहे का असा सवाल प्राध्यापक हरी नरके यांनी केला. फडणवीस यांनी मात्र नरके विचारवंतांपेक्षा महाविकास आघाडीचे प्रवक्ते म्हणून बोलत असल्याचा पलटवार त्यांनी केला. म्हणून माझा सवाल असा आहे, S C S T O B C आणि मायनॉरिटीच्या नागरिकांना, लोकांना की हे आर एस एस वाले, हे बीजेपी वाले तुमचे कधीच भलं करणार नाहीत, तुमचा कधीच उद्धार करणार नाहीत. तुमचं राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक बाजू भक्कम व्हावी असं यांना आर एस एस बीजेपी वाल्यांना कधीच वाटत नाही. हे बहुजनांनी लक्षात घ्यावं. म्हणून मला म्हणावंसं वाटलं की कुत्र्याची शेपूट ही वाकडीच्या वाकडी राहते, ती कधी सरळ होणार नाही. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.